कोकण रेल्वेचे दोन भाग मधल्या कालावधीमध्ये झाले, आपटा ते रोहा आणि रोहापासूनची पुढची रेल्वे. त्याच्यामुळे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन त्या कालावधीमध्ये करावं लागलं. भाग भांडवल उभं राहिलं. त्या भाग भांडवलामध्ये केंद्र शासनाचा एकावन्न टक्के हिस्सा, महाराष्ट्राचा बावीस टक्के हिस्सा, कर्नाटक राज्याचा पंधरा टक्के हिस्सा, गोवा आणि केरळ राज्यांचा सहा सहा टक्के हिस्सा, अशा हिस्सातून कोकण रेल्वे कॉर्पोरेशन त्या कालावधीमध्ये तयार झालं. आणि त्याच्यामुळेच कोकण रेल्वेला वेगळी स्वायत्तता नसल्यामुळे कोकण रेल्वेच्या वरती असलेलं बत्तीसशे कोटी रुपयाचं कर्ज, दोन हजार सदोतीस कोटी रुपयाची इक्विटी, त्यामुळे कोकण रेल्वेच्या विकासाला प्रचंड प्रमाणावरती मर्यादा येतात. माझी आज सभागृहाला विनंती आहे, रेल्वे मंत्रीजी, most sensible railway minister honourable here, I will urge upon him की कोकण रेल्वेचं हे मर्जन म्हणजे विलिनीकरण हे भारतीय रेल्वेमध्ये त्या ठिकाणी व्हावं किंवा स्वतंत्रपणाने रेल्वेचा एक वेगळा विभाग कोकण रेल्वेच्या साठी त्या ठिकाणी तयार करावा. त्याच्यामुळे त्याचा योग्य तो फायदा कोकणाच्या काला पुढच्या या संबंध परिसराला निश्चितपणाने होऊ शकतो आहे.